Jai Sadguru, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण बनवणार आहोत पारंपरिक आणि सगळ्यांना आवडता असा नाश्ता बटाटा कांदे पोहे. सगळ्यांची झटपट, झणझणीत आणि चविष्ट रेसिपी. त्यासाठी लागणारे साहित्य हे एक कप जाड पोहे भिजून घेतलेले आहेत, एक बटाटा साल काढून बारीक पातळ काप केलेले आहेत, एक कांदा, थोडेसे कढीपत्ता, थोडी कोथिंबीर, तीन मिरच्या आणि शेंगदाणे. चला तर मग आपण सुरुवात करूया. पहिल्यांदा गॅस चालू केला, दोन चमचे तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये आपण हे शेंगदाणे तळून घेऊया. शेंगदाणे आपण पोह्यावरच काढून घेतो घेतलेले आहेत. मोहरी टाकली, थोडे जिरे टाकले. मोहरी जिरे तडतडायला लागलेले आहेत. कांदा टाकला. हे आपण एकसारखं हलवून घेऊया. कढीपत्त्याची पानं मोठी आहेत त्यामुळं असे बारीक तुकडे करून टाकूया. त्यामध्ये मिरच्या टाकूया. मिरच्या आणि कांदा चांगला फ्राय झालेला आहे. त्यामध्ये आपण बटाटा टाकूया. बटाट्याच्या पण बारीक अशा पातळ काप केलेल्या आहेत. बटाटा पण त्या तेलामध्ये फ्राय करून घेतलेला आहे. त्यामध्ये थोडं मीठ टाकून चवीनुसार मीठ टाकूया. एकसारखं मिश्रण व्यवस्थित हलवून घेऊया, म्हणजे मीठ सगळीकडे लागेल. आणि वाफ येण्यासाठी झाकण एक दोन चार मिनटं ठेवून देऊया. बटाटा आपला कांद्यामध्ये म मऊ झालेला आहे.
अर्धा चमचा हळद टाकली आहे. ती सगळीकडे मिक्स करून घेऊया. आणि पोहे त्यामध्ये टाकून घेऊया. ते पण व्यवस्थित सगळीकडनं मिक्स करून घेऊया. कोथिंबीर टाकूया. थोडीशी चवीपुरती साखर टाकूया. आणि सगळं मिक्स करून पोह्यांना थोडीशी आपण एक वाफ देऊन देऊया, म्हणजे पोहे एकदम छान मौसूद होतात. पोह्यांना छान वाफ आलेले आहे. आपले पोहे मौसूद छान झालेले आहेत. गॅस बंद करते. तर अशा रीतीने झटपट पोहे आपण डिशमध्ये काढलेले आहेत. त्याच्यावर आपण एक गार्निशिंग करूया. यावर बारीक शेव टाकून घेतलेली आहे, त्यावर लिंबू ठेवूया. तर अशा रीतीने झटपट होणारे चविष्ट आणि सर्व वयोगटाला आवडणारे बटाटा कांदे पोहे तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.